कागलमधील 62 वर्षाच्या एका व्यक्तीनं जेवताना चुकून मटणातील हाड गिळलं. ते हाड अन्ननलिकेत अडकलं. त्यानंतर अत्यवस्थ झालेल्या त्या व्यक्तीला बुधवारी सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं. जीविताला धोका असल्यानं त्या रुग्णावर तातडीनं शस्त्रक्रिया करण्यात आली आणि अन्ननलिकेत अडकलेलं हाड बाहेर काढण्यात आलं. सीपीआरमुळं पुनर्जन्म मिळाल्याची भावना त्या रुग्णानं आणि त्यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. Kolhapur आतील थोरला दवाखाना म्हणजेच छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय हजारो गोरगरीब रुग्णांसाठी आधारवड आहे. सीपीआरमध्ये अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या आहेत. कागलमध्ये एका 62 वर्षीय व्यक्तीला बुधवारी सीपीआरमधील अतिदक्षता विभागात दाखल केलं. त्या रुग्णाच्या अन्ननलिकेत मटणाचं हाड अडकलं होतं. त्या व्यक्तीच्या जीवाला धोका असल्यानं नाक कान घसा विभाग प्रमुख डॉक्टर अजित लोकरे आणि डॉक्टर वासंती पाटील यांनी तातडीनं सीटी स्कॅन करून शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. ही शस्त्रक्रिया जोखमीची आणि गुंतागुंतीची होती. मात्र सीपीआरमधील डॉक्टरांनी आव्हान स्वीकारलं आणि बुधवारी रात्रीच शस्त्रक्रिया केली. त्यातून अन्ननलिकेत अडकलेलं 5 सेंटीमीटर आकाराचं हाड बाहेर काढलं. ही शस्त्रक्रिया वेळेत झाली नसती तर रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण झाला असता.
CPR hospital दुपारी आले. त्यानंतर आम्ही त्याची तपासणी केली. त्यांना गिळायला फार त्रास होत होता, श्वास घ्यायला पण त्रास होण्याची शक्यता होती. म्हणून आम्ही CT scan आणि एक्सरे करून घेतलं. त्यात आम्हाला काहीतरी विजातीय पदार्थ, हार्ड बोन दिसलं. 5 सेंटीमीटर बाय 2.5 सेंटीमीटरचं मटणाचं हाड त्यांच्या अन्ननलिकेच्या वरच्या भागामध्ये अडकलेलं होतं. त्यामुळे ते पूर्णपणे चोकअप झालं असतं. हे जर आम्ही वेळेत शस्त्रक्रिया केली नसती तर अन्ननलिकेला इजा झाली असती, अन्ननलिकेला छिद्र पडू शकलं असतं आणि त्याच्या जीवालाही धोका निर्माण झाला असता. सध्या पेशंट एकदम चांगला आहे, रुग्ण एकदम चांगला आहे, त्याची प्रकृती स्थिर आहे.
सध्या हा रुग्ण अतिदक्षता विभागात असून त्याची प्रकृती स्थिर आहे. सीपीआरमध्ये अशा प्रकारच्या अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया झाल्या असून इथल्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची धडपड नक्कीच वाखाणण्यासारखी आहे.